ही शौर्यगाथा आहे पानिपतच्या युद्धाची. वर्ष 1761. उत्तर भारतातलं पानिपतचं मैदान रक्ताने लाल झालं होतं. एकीकडे मराठ्यांचं अभिमानास्पद स्वराज्य, तर दुसरीकडे अफगाणचा निर्दयी बादशाह अहमद शाह अब्दाली. भाऊ विष्णुपंत आणि शूर मराठे शेवटच्या श्वासापर्यंत लढले. मराठ्यांच्या हाती कमी शस्त्र होतं, पण मनात त्यांच्या ज्वाला होती. हर हर महादेवच्या गर्जनेने आकाश दणाणलं होतं, पण नियतीने साथ दिली नाही. हजारो वीर रणात पडले, तरी त्या रक्ताने स्वराज्याची माती पवित्र झाली होती. हे युद्ध हरलो, पण मराठ्यांचा पराक्रम आजही इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला आहे. panipat हरलं, पण मराठ्यांचा अभिमान कधीच हारला नाही, हेच या युद्धाचं वैशिष्ट्य आहे. मराठे कधी झुकले नाही आणि कधी झुकणार नाही, हेच या युद्धानं दाखवून दिलं आहे. म्हणून आजही पानिपतचं युद्ध मराठ्यांच्या शौर्याने आणि त्यांच्या धैर्याने गाजलं आहे.